बन्नीची म्हैस जरा लॉंग टाइम पर्यंत दूध देते. हरियाणाची जाफराबादीला फॅट चांगला आहे, दूध पण दूध उत्पादन शक्ती पण चांगली आहे त्यांची.
ओके. हम्म.
तीन प्रकारचं खाद्य दिलं जाते. हे गहू भुसा, हे मिल्क मोर म्हणून येते गोळी पेंड, गोदरेजचं खाद्य येते गोळी पेंड, आणि याच्यामध्ये येते सरकी पेंड.
ओके. हम्म.
हे तिन्ही भिजवून आपलं टाकलं जाते. दुभत्या जनावराला तीन किलो एका वेळी, बिना दुधाच्याला दोन किलो.
हम्म. तर नमस्कार मित्रांनो, मी आशिष मांडवकर पुन्हा एकदा स्वागत करतो गोष्ट व्यवसायाची या आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पुरंदर या तालुक्यातील गराडे या गावात आलेलो आहोत आणि आज आपण दुग्ध व्यवसाय कशा पद्धतीने सुरू करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलला म्हणजेच गोष्ट व्यवसायाची या आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार दादा, गोष्ट व्यवसायाची या माझ्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो.
नमस्कार,
तर दादा, सर्वप्रथम तुमची ओळख करून द्या.
अनिल रामदास डोने, राहणार गराडे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
तर दादा, किती वर्षापासून तुम्ही या दुग्ध व्यवसाय करताय?
दुग्ध व्यवसाय तसा आमचा हा परंपरागतच, वडिलांनी केला काही दिवस, नंतर ना आम्ही करतोय.
ओके. हम्म. तर दादा, तुम्ही या व्यवसायामध्ये सुरुवात किती मशीन पासून केली?
म्हशी तशा वडिलांच्या काळामध्ये सात आठ दहा पर्यंत होत्या.
ओके.
नंतर ना आम्ही वाढवता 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 थोडी भावाची पण साथ मिळाली, आईची वडिलांची पुन्हा साथ चांगली भक्कमरित्या मिळाल्यामुळं अजून सुधारणा झाली.
ओके. हम्म.
त्यापासून मग आम्ही पुण्यामध्ये डेअरी टाकली, दूध व्यवसाय आपला दूध विक्रीचं.
हम्म. ओके.
त्याच्यावरती मग आम्ही हळूहळू वाढवत वाढवत इथंपर्यंत पोहोचलो.
तुमच्याकडे जे ह्या ह्या आता म्हशी आहेत तर त्या कोणत्या जातीच्या आहेत?
ह्या सर्व जातींच्या मिक्स आहेत, काही जाफराबादी आहेत, काही बन्नीचे आहेत, काही हरियाणाचे आहेत, अशा दोन तीन जातीच्या म्हशी मिक्समध्ये आहेत.
ओके. हम्म. हम्म. ओके. आणि तुम्ही जी ही जात सिलेक्ट केली ती कोणत्या जातीची आहे?
ही बन्नीमधले आहेत, ह्या ह्या चार पाच बन्नीमधले आहेत.
ओके. हम्म.
त्याच्या अगोदर काही जाफराबादीमध्ये होत्या, जाफराबादीमध्ये काही पलीकडे आहेत, काही अलीकडे आहेत, अशा मिक्स बांधलेले आहेत.
ओके.
म्हणजे दूध देण्याची किंवा दुधाची बंद होण्याचं असं थोडंसं अलीकडं पलीकडं करून बांधलेले आहेत.
हम्म. हम्म. आणि तुम्ही
आता ही आता ही आजच खाली झाली आहे.
ओके.
ही मुर्रा हरियाणाची, हरियाणाची आहे.
ओके.
ह्या हरियाणाच्याच आहेत, ह्या पलीकडे पुन्हा बन्नीचे आहेत.
हम्म. तर ही जी जात सिलेक्ट करायचा तुमचा यामागचा उद्देश काय आणि कारण काय?
उद्देश म्हणजे बन्नीची म्हैस जरा लॉंग टाइम पर्यंत दूध देते. हरियाणाची जाफराबादीला फॅट चांगला आहे, दूध पण दूध उत्पादन शक्ती पण चांगली आहे त्यांची.
ओके. हम्म.
आणि याच्यामध्ये तुम्ही गोट्याचं स्ट्रक्चर कशा पद्धतीने केलंय?
गोट्याचं स्ट्रक्चर असं केलंय की उन्हाळ्या दिवसाला हे पूर्ण मोकळं केलं तर हवा येत राहते आणि डोंगर भाग असल्यामुळे हवेचा काय प्रश्न येत नाही जास्त.
हम्म. ओके. ओके.
चांगल्या प्रमाणात हवा वाहते, काय फॅनची वगैरे काही गरज नाही पडत.
हम्म.
गोलेड्यावरती जाळी मारलेली आहे.
हम्म.
पावसाळ्या दिवसाला नेट लावायची, उन्हाळ्या दिवसाला मोकळं करायचं.
ओके. हम्म. आणि या जाळी किंवा ही शेड बांधण्यामागचं पूर्व पश्चिम दिशा किंवा दक्षिण उत्तर दिशा?
पूर्व पश्चिम म्हणजे पावसाअभावी वरलाकडचा पाऊस आपल्या भागाला जास्त असतो, तर मग पूर्व पश्चिम बांधला तर वरच्या साईडनी फक्त एक साईड थोडी पॅक केली तर चालते.
हम्म. ओके.
जर हा उत्तर दक्षिण असता तर पूर्ण साईड वल्ली झाली असती एक ना, त्यामुळे पूर्व पश्चिम ही ठीक आहे.
हम्म. ओके. तर दादा, या मशीनचं तुम्ही खाद्याचं नियोजन कशा पद्धतीने केलंय?
खाद्याचं नियोजन कसं आहे, सुक्का चाराही पाहिजे, ओला चाराही पाहिजे.
हम्म.
सुक्या चाऱ्यासाठी डोंगरी गवत आहे आपलं, ते काढलं जातं आणि अशा पद्धतीने लावून ठेवलं जातं. आता ज्वारीचं कडब्याची काढणी चालू आहे, ते आलं की इथं हे रॅकवरती लावून घ्यायचं आणि पाण्याचं पलीकडे चरई आहे त्याच्यामध्ये सोडल्या जातात म्हशी.
हम्म. ओके. हम्म.
चार सहा चार सहा म्हशी एकत्र पिऊन जातात पाणी. आता हे सुका चारा आणि ऊस, आता ह्या डोंगरी भागामध्ये हिरव्याची काय आपल्याकडं म्हणजे एवढी ही नाहीये पाण्याअभावी, त्यामुळे सुका चारा, गवत आणि कडबा आणि ऊस हे मिक्स केलं जाते. ह्याच्यामध्ये तीन प्रकारचं खाद्य दिलं जाते. हे गहू भुसा, हे मिल्क मोर म्हणून येते गोळी पेंड, गोदरेजचं खाद्य येते गोळी पेंड, आणि याच्यामध्ये येते सरकी पेंड.
ओके. हम्म.
हे तिन्ही भिजवून आपलं टाकलं जाते. दुभत्या जनावराला तीन किलो एका वेळी, बिना दुधाच्याला दोन किलो
हम्म. ओके. आणि याचं पाण्याचं नियोजन तुम्ही कसं करता?
एका वेळेचं.
पाण्याचं, हां.
पाण्याचं नियोजन इथं बाहेर पाण्याची टाकी आहे, त्याच्यावरती सोडल्या की गेटमधनं जाऊन चार चार सहा सहा पाणी पिऊन येतात.
ओके. ओके. आणि यांच्या आंघोळीचं वगैरे टायमिंग असतो का?
आंघोळीचं सकाळी सकाळी एक वेळ.
ओके. ओके. आणि ते आंघोळ घालण्याचं कारण काय आहे सर?
नाही आंघोळ पाहिजे ना, माणसालाही आंघोळ पाहिजे, तशी जनावरांना पण आंघोळ पाहिजे.
ओके. हां. ओके. आणि आपण बघितलं की जास्त थंडावा मशीनला लागतो त्याच्यामध्ये.
हा थंडावा राहतो.
हां. आणि या मशीनची आरोग्याची काळजी तुम्ही कशा पद्धतीने घेता?
आरोग्याची काळजी म्हणजे या म्हशी एकतर चांगलं जर खाणं पिणं व्यवस्थित असेल, पाणी वेळच्या वेळी, चारा धान्य म्हणजे दाना पाणी सगळं जर वेळच्या वेळी असेल तर आरोग्याचा काही नव्याण्णव टक्के प्रश्न येत नाही, नव्वद टक्के तर नाहीच येत.
हम्म. ओके. ओके. हम्म. आणि याच्यामध्ये दुधाच्या म्हशी किती आहेत सर?
दुधाच्या बारा तेरा म्हशी चालू आहेत, आठ नऊ म्हशी बंद आहेत, त्याच्या मागे एक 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 ही येईल, ती अशी बंद होणारी आहेत.
ओके. हम्म. हम्म. ओके. आणि यां- त्यांचं नियोजन तुम्ही कशा पद्धतीने करता?
त्यांचं नियोजन म्हणजे सहाव्या महिन्याला म्हैस बंद होते दुधाची, सहाव्या महिन्याला बंदच झाली पाहिजे.
ओके. हं. हं.
तीन चार महिने म्हैस चांगली सांभाळायची,
ओके.
आणि त्यांचं दूध काढण्याचा टायमिंग सकाळी आणि संध्याकाळी काय असतो?
सकाळी संध्याकाळी टायमिंग एकच ठेवायचा.
ओके.
सकाळी आम्ही पाचला बसतो, संध्याकाळी पाचला बसतो.
हं. आणि याच्यामध्ये गोट्याची स्वच्छता कशी राखली जाते?
गोट्याची स्वच्छता म्हणजे आता आपल्या पाण्याअभावी आपण एकच वेळ धुतो आणि दिवसभर काय निघल ते असं टोपलेटमध्ये किंवा मागं सरकून दोन वेळ फेकलं जातं मागं, एवढी स्वच्छता व्यवस्थित.
हं. हं. तर याच्यामध्ये मुर्रा म्हस ही की इतर म्हशींपेक्षा कितपत परवडते?
आता मुर्रा मशीनचं सांगायला गेलं तर मुर्रा ही जात नंबर एकचीच आहे, पण त्यांना टक्कर देणारी जाफरा पण कमी नाहीये.
ओके.
जाफराला फॅट पण चांगला आहे. फक्त जाफराचा एकच मायनस पॉईंट आहे, फक्त मायनस पॉईंट जाफराचा एकच आहे, त्या गाब लवकर जात नाहीत आणि बाखडला तेवढ्या मार्केटमध्ये विकल्या जात नाहीत.
हं. हं. ओके. हं.
हा मेन पॉइंट मायनस आहे फक्त जाफरांचा, नाहीतर जाफरा पण कमी नाही मुर्राला.
ओके. ओके.
जाफरा पण अगदी वीस बावीस लिटर पर्यंत दूध देणारी पण आहे आमच्याकडे, या तुम्हाला दाखवतो. आता ही सात महिन्याची गाब आहे, पण हिनी एका वेळेचं साडे दहा लिटर दूध दिलेलं आहे.
हं. साडे दहा लिटर.
हो,
ओके.
आता ही गाब आहे,
हं.
एप्रिलमध्ये खाली होईल, पण एका वेळेचं साडे दहा लिटर दूध ह्या मशीनी पण दिलेलं आहे.
ओके.
म्हणजे मुर्राला असं काय नाही की मुर्राच दूध देते, पण या मशीनचं मायनस पॉईंट या बाकड्याला विकले जात नाही जास्त.
ओके.
आणि
तर सर, ह्या म्हशी आजारी पडण्याच्या काही शक्यता असतात का?
या म्हशी आजारी शक्यतो नाही पडत, खाण्यापिण्याची व्यवस्था जर असेल व्यवस्थित तर या म्हशी आजारी पडण्याचं प्रमाण खूप कमी आहे.
हं. ओके. हं.
आता याच्यामध्ये गायी आहेत तर गायींना पण आजार आहे, गायींना आजार नाही असं नाही, म्हशींना आजार कमीच आहे गायींच्या तुलनेमध्ये.
हं. हं. मग त्याच्यावरती तुम्ही आजारी पडल्यानंतर त्याच्यावरती उपाय काय करता?
आजारी पडल्यावरती पहिला प्रथम उपचार तर घरीच केला जातो, जर नाही त्याच्यातून कव्हर झाली तर मग दुसरा डॉक्टर पर्याय.
हं. हं. ओके. आणि याच्यामध्ये काही आजाराची कारणं असतात का? हा रोग त्यांना म्हणजे होतो, आजार होतो.
नाही, खुरकुताची लस, लाळ खुरकूत म्हणलं जातं, त्याची लस ही दोन वेळा तरी कमीत कमी वर्षातनं द्यावी.
हं. ओके.
हो. नाही,
तर याच्यामध्ये दिवसाचं नियोजन कसं असतं?
याच्यामध्ये दिवसाचं नियोजन असं आहे, सकाळी चारला सगळेजण येतात, आमचे मामा आहेत, भाऊ, मी, वडील, चार जण असतो आम्ही.
हं. ओके.
चार जणांनी येऊन दोन जण शेण उचलतात आणि दोन जणांनी कुट्टी टाकायची आणि आंबवण द्यायचं, आंबवण द्यायचं, कुट्टी द्यायची आणि दूध काढायला बसायचं.
हं. ओके.
पाच वाजता दूध काढायला बसायचं.
हं.
पाच वाजता दूध काढून झालं की गाडीमध्ये कॅन टाकून द्यायचे. तिथून पुढं मग परत एकदा पडलेलं शेण उचलायचं, गोठा धुवायचा, पाणी पाजायचं आणि आंघोळ घालायची.
ओके. हं.
त्यानंतर ना रेस्ट रेस्ट करायला बराच वेळ म्हणजे दोन वाजेपर्यंत एकदम आरामात रेस्ट होते.
हां.
आणि आता इथून पुढं पुन्हा तेच, सकाळी केलं तेच, कुट्टी टाकायची, शेण उचलायचं, दूध काढायचं, पाचला आता बसायचं दूध काढायला.
हं. आणि तुम्ही सकाळी त्यांना मुक्त संचारला वगैरे नेता का बाहेर?
मुक्त संचारला जातात थोडा वेळ.
ओके.
हो, सकाळी दहा ते बारा एवढ्या वेळेत जातात.
तर त्याचा टायमिंग काय असतो? हं.
बाराला येऊन थांबले, बाराला येऊन बसले की डायरेक्ट तीनला उठवायचे, अडीच तीनला उठवायचे.
हं. ओके. आणि ज्या आता तुमच्याकडे म्हशी आहेत तर त्या साधारण किती लिटर दूध देतात?
तसं काय आठ लिटर पासून दहा लिटर, मिनिमम दहा लिटर आहे आता. तसं दहा लिटरच्या वर अगदी पार बावीस लिटर पर्यंत आहे.
ओके. हं. म्हणजे एक म्हस बावीस लिटर पर्यंत दूध देऊ शकते.
हो हो, ही जाफराबादी देऊ शकते आणि एक मुर्राही देऊ शकते.
हं. ओके. तर दादा, ह्या म्हशी किती वेता देऊ शकतात?
ह्या मशीनचं कसं आहे, काही म्हशी दोन महिने तीन महिन्यामध्ये गाभ जातात, तर काही म्हशी अं, वर्ष वर्षे गाभ जात नाहीत.
हं. हं.
तर जसं व्यात जसं व्यात होईल त्याच्यावर अवलंबून आहे.
मस्त तशी येते. आहे का नाही?
तर साधारणतः म्हशीला पंधरा ते सोळा वेत दूध देऊ शकते जर ती म्हैस तीन ते चार महिन्यामध्ये गाभ होत असेल तर.
ओके. तर याच्यामध्ये ह्या मशीनना लागणारा दिवसाचा खर्च किती आहे खाद्याचा?
लागणारा खर्च सात आठ हजार रुपयापर्यंत खर्च येतो. आपला घरचा चारा थोडा सुकाच आहे फक्त, बाकी ऊसाची गाडी बाहेरनच येते.
हं. हं.
आठ हजारापर्यंत घरचा खर्च, ह्याचा खर्च येतोय, आपल्या आंबोनाचा, ऊसाचा हा खर्च येतोय.
ओके.
आणि दूध होतंय नऊ दहा हजाराचं, दहा हजाराचं दूध होतंय.
ओके. तर याच्यामध्ये विक्रीचं व्यवस्थापन तुम्ही कशा पद्धतीने केलंय?
विक्रीचं व्यवस्थापन असं आहे, अं, इथं दूध काढलं की गाडीमध्ये टाकायचं, मार्केट यार्डला डेअरी आहे, मार्केट यार्डला डेअरीवरती घेऊन जायचं, पॅक करायचं, संध्याकाळी काय विकल ते विकल, सकाळी राहिलेलं फ्रीजला लावून हॉटेलवाल्यांना द्यायचं.
हं. हं. ओके.
आणि सकाळचं पुन्हा गेलेलं ते घरोघर भाऊ आणि दोन मुलं आहेत, वडील आहेत, वडील दुकानामध्ये थांबतात, दोन मुलं बाहेर डिलिव्हरी करतात.
हं. ओके. आणि आपण मी आता भरपूर व्हिडिओ बघितलेत की काही काहींचे व्हिडिओ असतात की खरंच गोठा व्यवसाय परवडतोय का, तर तुम्ही काय सांगाल याच्याबद्दल?
हम्म. सध्याच्या काळाला गोठा व्यवस्थापन परवडतंय, पण स्वतः केलं तर.
हं. ओके.
जर तुम्ही म्हणाल मी चार माणसं ठेवल आणि मग करल तर नाही सक्सेस होत.
ओके.
तुम्हाला कळलं पाहिजे सगळं आतमधलं, कोणती म्हैस घेतली, कोणती विकली, कोणतीने किती दूध दिलं, हे तुम्हाला कळलं पाहिजे.
हं. हं. ओके.
हे महत्वाची गोष्ट आहे.
ओके. म्हणजे पूर्ण कुटुंबाची साथ असेल तरच हा व्यवसाय परवडतो.
हो हो, पूर्ण कुटुंबाची साथ पाहिजे.
ओके.
कुटुंबाची साथ नसेल तर नाहीच होऊ शकत, कधीच नाही होऊ शकत.
ओके. आणि या मशीन पासून जे शेणखत मिळतं तर त्याचं तुम्ही काय करता सर?
शेणखताचं शेणखताचं कसं आहे, निम्म अर्ध घरी टाकलं जातं.
ओके.
तर पावसाळ्या दिवसाला आपलं शेतीमध्ये ह्याची पिकं होतात थोडीशी, आपली मक्का, कडवळ म्हशींसाठी, आणि या दिवसामध्ये थोडा गहू, ज्वारी हे तर कंपल्सरी होतच आहे.
ओके.
चाऱ्याचंही नियोजन होतं त्याच्यामधून, घरचंही धान्य निघतंय आणि राहिलेलं विकलं जातंय निम्मार्ध.
हम्म. आणि या मशीन पासून मिळालेल्या पिल्लांचं तुम्ही काय करता?
पिल्लांचं कसं आहे, याला जोपर्यंत म्हैस दूध देते तोपर्यंत त्याची गरज आहे म्हशीला, म्हशीलाही त्याची गरज आहे.
हम्म.
आणि मेन म्हणजे ते जर चांगल्या ब्रीडचं असेल, म्हणजे चांगल्या वळूपासून आणि चांगल्या म्हशीची पैदाईस असेल तर हे पिल्लू तुम्हाला तीन वर्षामध्ये चांगली म्हैस उत्तमरित्या होऊ शकते.
हम्म. तर याच्यामध्ये जे नवीन उद्योजक आहेत ज्यांना दुग्ध व्यवसाय सुरू करायचा आहे तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
नवीन उद्योजकांसाठी एकच सांगणे आहे, करायचं असेल तर स्वतः केलं पाहिजे.
हम्म.
जर तुम्ही असं म्हणाल की दुसऱ्या दोन बैये ठेवल घरी किंवा चार लोक ठेवून मी काम करल तर नाही सक्सेस होत.
ओके.
बैल तर पाहिजेत चारा आणायला, शेती कामाला. सगळं ट्रॅक्टरने होत नाही ना, ट्रॅक्टरने होतंय पण ट्रॅक्टरचं आणि बैलांचं वेगळंच आहे ना.
ओके. हम्म. ओके.
तर बैला बैलांशिवाय चारा पावसाळ्याचा येत नाही घरी.
ओके.
ट्रॅक्टरची चाकं चिखलामध्ये जागेवर फिरणार अडचणीच्या ठिकाणी.
हम्म.
आता डोंगरी भाग आहे आमचा, त्यामुळे बैलही पाहिजेतच.
या दुग्ध व्यवसायामध्ये नफा किती आणि खर्च किती होतो एकूण?
जर घरच्या लोकांनी केलं तर कमीत कमी दोन ते तीन हजार रुपये रोज राहतात, शेणाचे पैसे वेगळे.
हम्म. तर दादा तुमचं मनापासून धन्यवाद. तुम्ही तुमचा किमती वेळ आम्हाला दिलात त्यासाठी गोष्ट व्यवसायाची आमच्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंटद्वारे कळवा आणि जर तुम्ही अजूनही आपला मराठमोळा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.